खायला एकदम टेस्टी आणि बनवायला एकदम सोपी अशी ही गुजरातची अमृत पाक बर्फी. ही अमृत पाक बर्फी तुम्ही देवाला प्रसाद म्हणून करू शकता किंवा तुम्हाला जर त्या चहाबरोबर खायच्या असतील तर त्याही तुम्ही खाऊ शकता.
नमस्कार, मी seema sawant मनातलं सारं काही या चॅनलवर तुमचं सहर्ष स्वागत करीत आहे.
तुम्हाला माझी ही रेसिपी आवडली तर पटकन सबस्क्राईब करा.
गुजरातची प्रसिद्ध अमृत पाक बर्फी करण्यासाठी आपण इथे पॅन गॅसवर ठेवलेला आहे, ते गरमही झालेलं आहे. आता आपण त्यामध्ये एक कप जे आपण साजूक तूप घेतलेलं आहे त्यापैकी पाऊण कप साजूक तूप त्यामध्ये टाकणार आहोत आणि पाव कप आपण नंतर टाकणार आहोत. तुम्हाला जरी भांड्यामध्ये म्हणजे कपामध्ये ते एक कपापेक्षा कमी दिसलं तरी ते घट्ट तूप आहे म्हणून मी ते जरा कमी घेतलेलं आहे, कारण पातळ झाल्यावर त्याची क्वांटिटी आपसुकच वाढते. पाऊण कप साजूक तूप वितळलेलं आहे. आता आपण त्यामध्ये हे आपण जो दोन कप रवा घेतलेला आहे, झिरो नंबरचा बारीक रवा आपण घेतलेला आहे तो घालणार आहोत. आणि हलवणार आहोत. आपल्याला हा रवा भाजायचा आहे, त्याचा रंग थोडासा बदलेपर्यंत आपल्याला तो भाजायचा आहे. गॅस आपल्याला मध्यम ठेवायचा आहे. तुमच्याकडे जर झिरो नंबरचा बारीक रवा नसेल तर हरकत नाही, तुम्ही तो मिक्सरवर जाडा रवा जो मिळतो तो फिरवून घ्या, तो बारीक होईलच. ही अमृत पाक बर्फी गुजरातची खूप फेमस बर्फी आहे, पण करायला तशी ती खूपच सोपी आहे. आपण रवा भाजताना सतत ढवळत राहायचा आहे, नाहीतर तो खाली लागू शकतो.
रव्याने आपला रंग थोडा बदललेला आहे. रव्याने रंग बदललेला आहे. आता आपण त्यामध्ये एक कप बेसन टाकणार आहोत आणि परत सर्व मिश्रण एकत्र करून घेणार आहोत, रवा आणि बेसन. आणि आता त्यामध्ये जे उरलेलं तूप होतं ते टाकणार आहोत. म्हणजे आपण पाव कप तूप, साजूक तूप आपण बाजूला ठेवलं होतं, ते आता आपण त्यामध्ये टाकणार आहोत. आणि मिश्रण परत सर्व ढवळून घेणार आहोत, एक एकजीव करणार आहोत. तूप टाकत असताना गॅसची फ्लेम कमी करा, नाहीतर मिश्रण जळून जाऊ शकतं. हे मिश्रण सतत ढवळत राहायचं. बेसन भाजायला तसा थोडा वेळ लागतो. आपण बेसन जितकं भाजू तितकं त्याला खमंगपणा येतो, तितकं ते चवीला चांगलं लागतं. बेसन पण आपलं भाजतच आलेलं आहे. आपण गॅस थोडा कमी करूया, स्लो फ्लेमवर ठेवूया. आणि त्यामध्ये तीन चमचे, दोन ते तीन चमचे आपण दूध टाकूया.
ह्याऐवजी तुम्ही दोन चमचे मिल्क पावडरसुद्धा टाकू शकता. परत मिश्रण व्यवस्थित ढवळून घ्यायचं आहे. ह्याही मिश्रणाने कलर बदललेला आहे. आता आपण गॅस बंद करूया. आपलं हे मिश्रण भाजून झालेलं आहे आणि हे मिश्रण बाजूला ठेवूया. आता आपल्याला एक तारी पाक करायचा आहे. त्यासाठी आपण भांडं ठेवलेलं आहे गॅसवर, त्यात ते गरमही झालेलं आहे. त्यात आपण आता अर्धा कप पाणी घालणार आहोत आणि त्यात एक कप साखर घालणार आहोत. आपल्याला एक तारी पाक करायचा आहे. आपण साखर सतत ढवळत राहायची आहे जेणेकरून ती लवकर विरघळेल. पाकाला बुडबुडे यायला लागलेले आहेत. साखरही हळूहळू वितळते आहे. साखर पूर्णपणे विरघळलेली आहे. आपण चेक करूया एक तारी पाक त्याचा तयार झाला आहे की नाही. गॅस स्लो ठेवायचा आहे आणि मिश्रण घेतल्यानंतर थोड्या वेळाने चेक करायचं आहे, कारण ते फार गरम असतं. ही बघा तार निघते आहे, एक तारी तार निघते आहे. आपला पाक तयार झालेला आहे. आपण गॅस बंद करूया. आता आपण परत जे मिश्रण रवा आणि बेसनचं जे मिश्रण भाजलं होतं ते घ्यायचं आहे आणि त्यामध्ये आपण जो पाक आता आपण बनवला होता एकतारी तो त्यामध्ये घालायचा आहे.
आणि सर्व मिश्रण परत एकत्र करायचं आहे. मिश्रण व्यवस्थित हलवायचं आहे, जेणेकरून वड्या पडण्याइतपत, बर्फी होण्याइतपत ते घट्ट होईल. आपलं मिश्रण तयार झालेलं आहे. आता आपण गॅस बंद करूया. आपण ह्या मिश्रणामध्ये एक चमचा वेलची आणि साखरेचं मिश्रण असलेलं मिश्रण घालूया. परत व्यवस्थित ढवळून घेऊया. आता आपण एक ताटली घ्यायची आहे आणि त्याला साजूक तुपाने ग्रीस करायचं आहे आणि गरम असतानाच मिश्रण ताटलीमध्ये ओतायचं आहे.
आपलं सर्व मिश्रण सेट झालेलं आहे ताटलीमध्ये. आता आपण त्यावर बदामाची पावडर टाकणार आहोत. बदाम आपण कच्चे बदाम आपण मिक्सरवर फिरवून घेतले आणि आता आपण ते यावर टाकत आहोत त्याची पावडर. आता आपण सुरीने त्याचे तुकडे पाडणार आहोत. आपली अमृतपाक बर्फी खाण्यासाठी तयार आहे. आपण ती प्लेटमध्ये ठेवूया.